मला लहानपणी आईने आंघोळ घातली, पण लग्नानंतर कळतं की बायको पहिली आंघोळ घालते. माझ्या आयुष्यातले रंग तू भरलेस. आधी मी कॅनव्हासवर भरत होतो ते असे फालतूच होते, तू चांगल्या अर्थाने भरलेस हे मी तुला सांगू इच्छितो.
उठण्याच्या आधी तेल लावलं, तेल लावलं, तेल लावलं, बालपणाकडे मन धावलं, मन धावलं, मन धावलं. फराळाला घरी पै पाहुण, पै पाहुण, लई पाहुण, पोटभर खाऊन फैलावून, सैलावून, फैलावून. नात्यांना गोडीन, भेटण्याच्या ओढीन, उत्सवाच्या जोडीन आली आली.
आली दिवाळी.
किल्ल्याच्या मातीत, दिव्याच्या ह्या वातीत, फराळाच्या वाटीत आली आली.
दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचे झाड दारी झुलते रहाळी.
पोह्यांचा नैवेद्य असतो दिवाळीत कृष्णाला. पाच सहा प्रकारचे पोहे असतात, गोड, दुधाचे, फोडणीचे वगैरे वगैरे.
हरकत नाही तुला.